Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर व जनसामान्यांच्या विविध मागण्यासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत डिक्कर यांनी आत्मक्लेश यात्रा सुरू केली होती. परंतु प्रशांत डिक्कर यांची ही आत्मक्लेश यात्रा केवळ स्वतःच्या फायद्यासाठी काढण्यात आल्याचे सर्वसामान्य नागरिकांमधून बोलल्या जात आहे. प्रशांत डिक्कर यांनी शेतकरी, शेतमजुरांच्या हिताकरिता आयोजित केली नसून स्वतःचा राजकीय उल्लू साध्य करण्याकरिता अनोखा फंडा त्यांनी राबवला. या आत्मक्लेश यात्रेदरम्यान सुरुवातीला केवळ वीस ते पंचवीस लोकांचा सहभाग दिसून आला, परंतु रात्रीच्या वेळी त्यांनी ग्रामीण भागात काही सभा घेतल्या, त्यामध्ये दोनशे ते तीनशे लोकांची उपस्थिती त्यांना मिळाली. या आधारे त्यांनी सोशल मीडियावर यात्रेच्या समारोपाच्या दिवशी एक लाख नागरिक उपस्थित राहतील असा दावा केला होता. लोकांची गर्दी जमवण्यासाठी त्यांनी मतदारसंघातील बचत गटांना आम्ही कर्जमाफी देऊ या माध्यमातून काही फॉर्म भरून घेतले. ग्रामीण भागातील महिलांना आपले कर्ज माफ होईल या हेतूने त्यांनी फॉर्म भरून सभेला सुद्धा उपस्थिती दिली. तसेच त्यांनी शेतमजुरांकरिता स्वतंत्र शेतमजूर महामंडळ स्थापन व्हावे याकरिता सुद्धा फॉर्म भरून घेतले. परंतु प्रत्यक्षात पहिलेच केंद्र सरकारचे श्रम मंत्रालय आणि राज्य सरकारचे कामगार मंत्रालय कार्यरत आहे. बांधकाम कल्याण महामंडळ अंतर्गत सुरुवातीला बांधकाम कामगार यांनाच विविध सवलती देण्यात आल्या, परंतु यामध्ये फक्त बांधकाम कामगारांनीच फॉर्म भरले नसून इतर मजूर व शेतकऱ्यांनी सुद्धा अर्ज करून या योजनेचा लाभ घेतला आहे. त्यासोबत प्रशांत डिक्कर यांनी राबवलेला तिसरा फॉर्म्युला सुद्धा धादांत खोटा आहे. यामध्ये त्यांनी अतिवृष्टीने खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मोबदला देण्याचे आश्वासन दिले आहे, परंतु ढगफुटी सदृश्य पाऊस व महापुरामुळे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील नुकसानग्रस्त शेतकरी व नागरिकांना शासनाने आवश्यक तो मोबदला दिला असून ज्या नागरिकांना याचा लाभ मिळाला नाही त्यांची चौकशी करून शासन प्रत्येक आपत्तीग्रस्ताला मदत पोहोचवण्याचे कार्य अजूनही करीत आहे. आजपर्यंत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना जवळपास सत्तर टक्के लोकांना मोबदला मिळाला असून काही शेतकरी यापासून वंचित असल्यास त्यांनी तक्रार दिल्यास त्यांना सुद्धा लाभ मिळत असल्याची प्रक्रिया सुरू आहे. असे असताना देखील स्वाभिमानीचे प्रशांत डिक्कर यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा विचार करून स्वतःचा केवळ स्वतःचा फायदा करण्यासाठी ही आत्मक्लेश यात्रा सुरू केल्याची यावरून निष्पन्न होत आहे. या आत्मक्लेश यात्रेला लाभलेला नागरिकांचा अत्यल्प प्रतिसाद पाहता डिक्करांवरच आत्मक्लेश करण्याची वेळ आल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता राजीव वाढे, जळगाव.